कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोशल मीडियावर विनापरवाना पेड बूस्टद्वारे प्रचार करणाऱ्या उमेदवारांवर निवडणूक प्रशासनानं कडक कारवाई केली आहे. नियमांचा भंग करणाऱ्या तेहतीस उमेदवारांना नोटीस बजावण्यात आली असून त्यांच्या जाहिरात खर्चात तब्बल पाच लाख रुपयांचा खर्च जोडण्यात आला आहे. कोल्हापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं सोशल मीडियावरील प्रचारावर विशेष लक्ष केंद्रित केलंय. विनापरवाना पेड बूस्टद्वारे फेसबुक, इंस्टाग्रामसह विविध सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर प्रचार करणारे सत्तेचाळीस व्हिडिओ निवडणूक प्रशासनाच्या निदर्शनाला आलेत. या प्रकरणी एकूण तेहतीस उमेदवारांना नोटीस बजावण्यात आली असून निवडणूक आयोगाच्या नियमानुसार त्यांच्या जाहिरात खर्चात पाच लाख एक हजार नऊशे रुपये जोडण्यात आलेत. सोशल मीडियावरील प्रचारावर विशेष देखरेख ठेवण्यात येत असून नियमभंग आढळला तर तत्काळ कारवाई केली जात आहे, असं निवडणूक प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात आलंय. मतदानपूर्व अठ्ठेचाळीस तास म्हणजेच तेरा जानेवारी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंतच प्रचार करण्यास परवानगी आहे. यानंतरही सोशल मीडियावर प्रचार सुरू ठेवल्यास किंवा जुने प्रचारात्मक पोस्ट हटवले नाहीत तर त्यावर होणारा खर्च थेट संबंधित उमेदवारांच्या निवडणूक खर्चात जमा केला जाणार आहे, असा इशाराही देण्यात आला आहे. निवडणूक आचारसंहितेचा भंग टाळण्यासाठी उमेदवारांनी नियमांचं काटेकोर पालन करावं, असं आवाहन प्रशासनानं केलंय.